होळकर हे सुद्धा काल पुण्याच्या सभेला येऊन गेले त्यामुळे आम्ही सगळी मंडळी हे बाबासाहेबांच्या बरोबर आहे त्यामुळं तुम्ही कुणाचं तरी शेवटाला मशा हातात घेत मला एक सांगा जर दीपक आबा गेले नसते तर शिवसेनेचा उमेदवार कोण होतो जरा नाव सांगता का त्यांनाही कुठं काय मिळालं नाही आणि त्यांनाही माणूस मिळाला नाही म्हणून तिथे गेले आता अनेकांनी सांगितलं त्यांनी काय केलं कुणी काय केलं त्यांनी दोघांनी काय केलं आपल्याला चांगलं माहिती मग असं कुणीतरी सांगितलं तिचा ऊस जास्त ऊसाचा धंदा चांगलाय म्हणून साखर कारखाना बांबुरेने काढला त्याची वाट कुणी लावली सांगा मी सुद्धा <laughs> माजे माजे <laughs> आज, एक वर्ष कारभार बघितला आणि चार वर्ष माझे निवडणूक म्हणजे संचालक पद असताना नऊ लोकांनी आम्ही चार वर्ष असताना राजीनामा दिला आणि हिने अकरा लोकांवरती ती कारखाना मुडीत काढला मी आज आवर्जून सांगतो या तालुक्यामध्ये या वेळेला चेअरमन निवड झाली आणि मीही त्या यात होतो अनेक लोकांनी सांगितलं की जर बाबूराव गायकवाड चेअरमन झाले असते तर महाराष्ट्रात नाही देशात एक नंबरचा कारखाना चालवला ही संस्था चालवायची आमची हिंमत आहे आमच्या सगळ्या संस्था बघा आमचे संघ बघा गुरुदत्त संघ आहे सगळ्याचं डाळीम गेलं संघ बंद पडले माझी सांगोल्याला तुमच्या महूद रस्त्यावरती एकभर जागा आहे तुमच्या वकील साहेबाच्या शेजारी संस्थेच्या नावावर आहे माझ्या नावावर नाही हलदविडीला जागा आहे हलदविडी रस्त्यावरची वाकीला हलदवडी रस्त्यावरची जागा आहे मोठं गोडाव आहे ते गुरुदत्त संघाच्या नावावर आहे वाटंबऱ्यामध्ये चार गाळे काढलेत पाच गुंट जागा आहे ती गुरुदत्त संघाच्या नावावर आहे आणि गेली मात्र बळीराब बळीराजा संघाला जी जागा घेतली हो हो ती ताता स्वतः जो आपली तुम्हालाही माहीत आहे मग अशी कुणीतरी सुतकिरणीचा उल्लेख केला वसंत सुतकिरणी मला माहीत नाही पण उतारा आता म्हणते ती उतारा जरा तपासून बघा तुम्ही तुम्ही बघा मला काय त्याची गरज <laughs> नाही नेमका उतारा कोणाच्या नावावर आहे आणि म्हणून तुम्हाला संस्था चालवत आणि सहकार महर्षी पुरस्कार दिले कोण पुरस्कार देणार <laughs> <laughs> कान्ना होते मलाही माहीत नाही सहकार महर्षी मी सहकार मुडीत काढणारे कारोंगडे होते महादेव घोंगडे आणि ते वाडेगावच्या असल्यामुळे त्यांचं हायस्कूल आहे त्यांनी सांगितलं आमच्या हायस्कूलमध्ये असं आहे की दहावीतल्या पोराला जर बोललं आणि त्याचं नाव लिहा म्हणलं तर नाव लिहायला येत नाही म्हणजे पिढी बर्बाद करायचं काम करत आहे माझंही कॉलेज आहे महाराष्ट्रामध्ये ब्रँड आहे सांगोला कॉलेजचा महाराष्ट्रामध्ये ब्रँड आहे तुम्हालाही माहीत असेल तुमच्या गावचे अनेक मुलं माझ्याकडे साठी येतात चार डिव्हिजन आहेत तीनशे वीस विद्यार्थी दोन दोन हजार पूर्व परीक्षा घेतात मी काय पुढा नाही देतो वीस टक्के जागा असतात काही मंडळी अर्ज करता तू तुझ्या बाबासाहेबांनी सांगितले एखादा घ्या घ्यावं लागतंय पण मी त्याला त्याला फोन येईल असं मी सांगतो या ज्या मार्कात तीस मार्क ज्या वर्ष द्या आणि एकच द्या मंत्री असला तरी त्याला एकच जागा देतो आमदार शहित बापूला एकच जागा देतो दीपक बाबाला बी एकच जागा देतो आणि म्हणून हा ब्रँड तयार करा तुम्ही पिढी बरबाद केली तुम्ही संस्था काढून पिढी बरबाद केली आमच्यासारख्याला राजकारण हे आमदार आमदारकरणच होता येतं अशातलं भाग नाही समाजकारण करायचं असेल तर निरनिराळ्या संस्था उभ्या करा चांगल्या संस्था उभ्या करा, करा। आम्ही आता गुरुदत्त संघ बंद पडले मी खताचं दुकान केमार्फत औषधं चालू केले दहा टक्के नफ्यानं आम्ही खत औषधं विकतो आणि वर्ष झाल्यानंतर पाच टक्के नफाच्या शेतकऱ्याला शेकणं परत करतो आणि म्हणून शेतकऱ्याच्या हिताचं राजकारण केलं पाहिजे मग अशी अतुल मालकांनी गेले काय सांगितलं यांची निष्ठा काय दुसऱ्याची निष्ठा बाप्पू कुठनं पहिल्यांदा त्यावेळेला शंकरराव चव्हाण यांचे होते शंकरराव चव्हाण काँग्रेसचे त्यांची निष्ठा त्याच्यानंतर शंकरराव मोहिते पाटलांची निष्ठा त्याच्यानंतर पुण्यामध्ये अप्पो च राहिले त्याच्यानंतर पुन्हा उद्धव ठाकरेजी निष्ठा आता पुन्हा शिंदेजी निष्ठा दुसऱ्या उमेदवारचं तसंच आहे पहिले शंकरराव मोहिते पाटील विजयदादाचा फोटो ऑफिसमध्ये तो काढला शरद पवारचा लावला तो काढला अजित पवारचा लावला आणि आता ते काढून उद्धव ठाकरेचा काय म्हणते म्हणतात राष्ट्रवादी म्हणजे बाबूराव एकटाच आहे का मी एकटा नाही की या गावामध्ये सुद्धा शरद पवारला मानणारी मंडळी आहेत आणि म्हणून काही बाजूला बसून ऐकत असतील मी त्यांना विनंती करणार आहे की तुम्ही शरद पवारला मानणार आहेत तुम्ही संभाजीराव शेंडेला मानणारी माणसं आहेत खऱ्याला खरं म्हणत जावा शरद पवारांनी जे सांगितले ते करा लबाड्याच्या नादाला नका ना माझ्या घरामध्ये माझ्या ऑफिसमध्ये एकच फोटो आहे फक्त शरद मी जसा राजकारणात आलो तसं एकच फोटो आहे शरद पवार मी दुसरा कुठला फोटो लावलेला नाही कुणालाही मतं दिली असती पण तू नेता बदलला नाही आणि म्हणून तुम्ही कापड्या बदलल्यासारखं नेतं बदलताय तुमच्या पाठीमागं माणसं यायचं कसं नाही आणि मी आपल्याला सांगणार आहे की उद्याच्या वीस हो तारखेला वेळ होत आलेला आहे बराच